चला तर मंडळी, मस्त असे साबुदाण्याचे वडे तयार केलेले आहे. इथे मी मस्त उपवासासाठी साबुदाण्याचे वडे तयार केलेले आहे. चला तर पटकन रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर मी इथे चार बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याचे शिलटे काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि इथे शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला चार ते पाच मिरचीचा पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे मी रात्रभर साबुदाणा भिजू टाकलेला होता. इथे दोन कप इतकं मी साबुदाणा घेतलेला आहे. अशा प्रकारे दाबून छान आपल्याला साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्व बटाटे एक एक करून मॅचरने मॅच करून घ्यायचं आहे. इथे सर्व आपले बटाटे मॅच करून झालेले आहे. त्यानंतर इथे मी सर्व साबुदाणा भिजलेला यामध्ये टाकून देते. त्यानंतर इथे आपल्याला आणि इथे आपल्याला शेंगदाणे भाजून कूट तयार केलेला हे सर्व याच्यात टाकून देऊया. त्यानंतर इथे मी मिरचीचा पेस्ट करून घातलेला आहे. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ यामध्ये घालते आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला इथे कणिक कसं मळते तशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे हाताने आणि एक छान कणकीचा गोळा कसा तयार होते तशा प्रकारे मी इथे कणकीचा गोळा छान मळून तयार करणार आहे. इथे आपल्याला छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. चला तर इथे मी मस्त असं मळून घेतलेलं आहे, जेणेकरून वडे आपले परफेक्ट होणार आणि फुटणार नाही. चला तर इथे मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे पूर्ण हाताला लावून घेणार आहे आणि थोडा थोडा गोळा घेऊन याला आपण वड्याचा आकार देऊन देऊया. इथे आपल्याला प्रत्येक वेळी तेल लावायचं आहे, जेणेकरून वडा हाताला चिटकणार नाही आणि परफेक्ट वडा आपला अशा आकाराचा तयार होणार. अशा पद्धतीने छान आपल्याला वड्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा वड्याचा आकार तयार झालेला आहे. चला तर अशाच पद्धतीने सर्व वडे करून घेऊया. इथे आपले सर्व वडे मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहे.
त्यानंतर इथे आपलं तेल गरम झालं का नाही बघूया थोडंसं टाकून. इथे आपलं तेल गरम आहे. त्यानंतर इथे मी एक वडा अगोदर टाकते. इथे आपल्याला अगदी दोन तीन सेकंदानंतर दुसरा वडा सोडायचा आहे. याकरता एकावर एक वडे टाकू नये, कारण वडे एकावर एक चिटकतात. आता हा वडा मी थोडासा सरकून घेते साईडला आणि दुसरा वडा नंतर टाकून देऊया, म्हणजेच दोन्ही वडे चिटकणार नाही. एक साईड शिजल्यावर इथे दुसरी साईडला पलटी करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या साईडला पण छान कुरकुरीत असे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. चला इथे मस्त आपले कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहे. मस्त असे आकार पण आणि कलर पण मस्त आलेला आहे वड्याला. अशाच प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊया. मस्त असे आपले गरमागरम कुरकुरीत वडे, साबुदाणा वडे तयार झालेले आहे. चला तर हे मी उपवासासाठी तयार केलेले आहे. यामध्ये जास्त काही न घालता फक्त शाव साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याचे आणि मिरची आणि चवीनुसार मीठ एवढंच टाकलेलं आहे. आणि हे वडे अतिशय मस्त असे कलरफुल आणि मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहे. आणि त्याचसोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा करू शकता आणि मिरचीसोबत खाऊ बी शकता. चला तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठीच चॅनलला पटकन सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.